देशाची परिस्थिती आहे आणि या देशात शेतकरी, गोरगरीब आणि कष्टकरी आणि बेरोजगार पोट्याचा सत्यानाश एका माणसानं केला, तो दाढीवाला. जिथं तिथं महाराष्ट्रात सभा घेऊन राहिला आणि सभा तर घेतलीच घेतली. काल त्याने एक वक्तव्य केलं का ते जे मुक्या अन्या आहे, मुक्या अन्याले ओळखता का तुम्ही? मुक्या अन्या, हा, त्या मुक्या अन्या आणि अदानीनं ट्रक भरून पैसे दिले म्हणजे congress ले. अबे तुले सहा हजार करोड दिले, त्याचं का त्या इलेक्ट्रॉल बॉन्ड मधून दिले का नाही? आणि त्या दाढीवाल्यानं या देशातल्या शेतकऱ्याचा सत्यानाश केला. त्यानं जे स्वप्न दाखवले होते अच्छे दिनचे, आता एक त्यानं नारा दिला, अबकी बार चारसो पार. पण चारसो पार का होणार आहे हे नाही सांगितलं. तुमची युरियाची बॅग चारसो पार, पेट्रोल सदुसष्ट वरून एकशे सोळावर नेलं चोट्यानं, आणि झोक्कानं इलेक्शनचं वर्ष आहे तर किती कमी केले? नऊ. अरे केले ना. चारशे तीसचं सिलेंडर त्याला महाग वाटत होतं, आहे का नाही? मग अकराशे तीस केलं आणि इलेक्शनचं वर्ष आहे तर दोनशे झोक्कानं का केले कमी? घ्या ना शेकून चांगली गरम फडक्यानं द्या त्याले मत. आता द्यान का मत? हा, डीएपीची बॅग जे शेतात वापरतो आपण दोन हजार तेरा चौदाले पाचशे अडतीस रुपयाची होती, ह्या चोट्यानं साडे तेराशे नेली. आता दोन दिवसाच्या अगोदर पुन्हा दोनशे दोनशे रुपयानं खताचे भाव वाढवले. घ्या, इथं आता पेराचा टाइम आला, चांगली शेकवा, द्या ना त्याला मत द्या ना, अजून अजून शेकवते ना तो चांगला गरम फडकं करून लावते. आपण एक अनपढ गवार पंतप्रधान या देशात बसवला आहे, त्याचे हे परिणाम आहे. आणि तो स्वतः म्हणते मैं फकीर हूं झोला लेके चल जो. साले आम्हाला फकीर कर चोट्या. हा, तू फकीर आहे तर आहे, आणि फकीर आले तसंही काही भेटत नाही, कधी पाहायला भेटलं नाही म्हणून पावणे दोन लाखाचा पेन, साडेतीन लाखाचा चष्मा, हा तो कोट घातला तर त्या कोटवरच स्वतःच नाव लिहिलं मोदी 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 बयाडासारखं, हा सोन्याच्या धाग्यानं. अजी असा पंतप्रधान असते का? या देशाचे शेतकरी त्या दिल्लीमध्ये तीन कायदे शेतकऱ्याच्या विरोधी केले, आंदोलन केलं, एक वर्ष आंदोलन करायला लागलं. ते पंजाबचे कास्तकार होय म्हणून उरून पुरले सालेले. हा शेवटी ए शेवटी मांग घ्या लागला कायदा. हा त्याच्यावर फवारे नैकांड्या अश्रुधुराच्या. अरे पाकिस्तानच्या बॉर्डरवर एवढे बॅरिगेट्स नाही, एवढे बॅरिगेट्स आल्यानं त्याच्या समोर लावले. हे असे काटे यायचे सह्या घ्यायचे लावले ना अन्या करून. सातशे शेतकरी शहीद झाले त्या आंदोलनात. जर त्या शेतकऱ्याचा बदला घ्यायचा असेल तर येणाऱ्या तेरा तारखेच्या निवडणुकीत बजरंग अप्पा यांच्या तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा.
आणि सध्या जे हे राजकारण चालू आहे, महाराष्ट्रात बी चालू आहे, तुम्ही पहा, एक ते नागपूरवाला आहे, पुन्हा येईन पुन्हा येईन. या बीड जिल्ह्यात गोपीनाथ मुंडे साहेबांचं मोठं योगदान आहे. त्याच्याच घराले खतम करायचं काम त्या पुन्हा येईन वाल्यानं केलं आहे. हा, आणि तुम्ही ईडी शिवाय ज्या ज्या लोकांवर वापरून राहिले ते चिकिताईवर बी वापरा थोडीशी. अरे वापरा ना मग. तुमची सीबीआय फक्त विरोधी पक्षाचा, हा त्याच्या पार्टीत आला का वॉशिंग पावडर निरमा धुवून मोकळा, तो सत्तर हजार कोटीचा असो का अजून कोणता असो. अरे बरोबर आहे का नाही? मग तुम्ही विधानसभेला सीट काऊन नाही दिली पंकजाताईले? चांगले चांगले नेते खतम केले, काऊन तर मुख्यमंत्र्याचे दावेदार नव्हते पाहिजे याले. तिकडं बावनकुळेले सीट नाही दिली, इकडं खडसे साहेबाचं नेतृत्व गायब करून टाकलं. म्हणजे याच्या रस्त्यात याच्या रस्त्यात जे जे होते ते गायब केले ना. आता हे तुम्हाला सांगतो, ठीक आहे, इथं बी निवडून याचे चान्सेस नाही आहे म्हणून सीट दिली, कारण मोदीच्या विरोधात वातावरण आहे ना, त्याला माहित आहे का हे निवडून नाहीत, अस्तित्वच खतम करू. माझ्या लाईनीतले सगळे मोरे खतम, चेक अँड मेट. मी पाहूनच राहिलो, त्याचा अभ्यासच करून राहिलो मी, ह्या काका गेम खेळून राहिला. आणि गोरगरीब शेतकऱ्याच्या हिताचं हे सरकार अजिबात नाही. तुम्ही पहा, तुम्हाला कुठं कुठं लुटणं चालू आहे, प्रत्येक ठिकाणी लुटून राहिलं. सहा हजाराची भीक देते साला, त्या सिलेंडरवर चाळीस रुपये सबसिडी देते, त्याच नड्ड्यात कुचक न म्हणा साल्या, ते काय भीक देतो चाळीस रुपये. अरे आम्हाला चाळीस रुपये सिलेंडरवर सबसिडी नाही पाहिजे, त्याच नड्ड्यात कुचकते. हा, अरे congress च्या काळात तुम्हाला सांगतो, इकडं मी आलो काही काही ठिकाणून डाळिंबाच्या वगैरे बगीचे दिसले मला, पेरूचे दिसले, ठीक आहे, काही ठिकाणी केशर आंब्याचे दिसले. हे फळबाग लागवड योजना कोण्या माणसानं सुरू केली? ते आदरणीय पवार साहेबांनी सुरू केली. ते ड्रीप इरिगेशन, ड्रीपवर सबसिडी, ठीक आहे, स्प्रिंकलरवर सबसिडी कोणा सुरू केली? तर ते पवार साहेबांनी सुरू केली. या चोट्ट्यानं दाढीवाल्यानं या भारतातल्या उद्योगपत्याचं दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. हे तीन महिन्याच्या अगोदरची आकडेवारी आहे. पण शेतकऱ्याचं दीड लाख करोड कर्ज माफ करायसाठी साले पैसे नाही म्हणते. म्हणजे उद्योगपत्याचं कर्ज माफ करायला पैसे आहे चोट्ट्यापाशी, पण आपल्या गोरगरीब शेतकऱ्याचे पैसे माफ करायला पैसे नाही आहे. आणि दोन हजार नऊले मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री होते माननीय पवार साहेब, तेव्हा बहात्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी सरसकट शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला. आणि म्हणते हे congress नं का केले? अबे चोट्टो, तुम्ही ज्या शाळेत शिकले का नाही त्या congress नं उभ्या केल्या आहे. आणि जे साले तुम्ही इकाले काढून राहिले ते बी congress नंच केलं वय. इस्रो ह्या जो झेंडा घेऊन दाखते का नाही, चंद्रयान उडलं, राहिले सायंटिस्ट बोलायचे.
पनोती एवढा आहे सायला का ते चंद्रयान उतरलं नाही. मुंबईले वानखेडे स्टेडियमवर मॅच होणार होती फायनलची, तिथं अहमदाबादले घेतली. बरं, नौटंकी एवढा आहे का वल्लभभाई पटेलचा पुतळा उभारला जगातला मोठा, आणि त्याच्या स्टेडियमचं नाव बदलून स्वतःच लावलं. हा, स्वतःचं नाव लावलं ना त्यांना, नाव मेल्यावर देत असते, यानं जिवंत पण लावलं. हुशारच तेवढा आहे ना, सांगा ना कोण. बरं, तिथं मॅच पाहायला गेलो फायनलची, हे साली मॅच हारलो. जिथं गेलं तिथं सत्यानाश करून आलाय. आणि अशा परिस्थितीत आणि bjp हे चक्रव्यूह आहे. आता ताईची इच्छा झाली असन का दुसऱ्या पक्षात जाऊ बा, तर जाईन कशी, चिकी आहे ना. गेलं का पुन्हा गेलं का लावतो ईडी, जाता बी येत नाही. आणि जे जे गेले ते चांगले पस्तावणार आहे, चांगली शकवणार आहे, त्याची फाईल तयार करून आहे प्रत्येकाची. तिथं गेला का bjp हे चक्रव्यूह आहे, त्यानं बरोबर इकडून तिकडून फिल्डिंग लावून ठेवलंय. आला का घे आतमध्ये, चांगला लेडस धरून. अरे म्हणजे आणि मग आता इथं भाषण द्यायला येते, मोदीच्या सर्वात जास्त सभा महाराष्ट्रात होऊन राहिल्या. आणि टार्गेट कोण? पवार साहेब. काऊन पवार साहेब? तर एकच माणूस आहे इथं जादूगार आकड्याचा, राजकीय आकड्याचा जादूगार एकच माणूस आहे, तो म्हणजे माननीय पवार साहेब. आणि त्यानं ते पाहिलं आहे का इंडिया अलायन्सले जर दोनशे त्र्याहत्तर जागा नाही भेटल्या आणि दहा पंधरा सीटा कमी पडल्या तर सत्ता स्थापन करायची कशी हे एकच माणूस करू शकते. कारण याय ना, ठीक आहे, मग का करायचं तिथं आता आपलं सरकार येत नाही, कोणते कामं केले हे सांगता येत नाही, तर ह्या पक्ष फोड, डायरेक्ट सुरत मार्ग गुवाहाटी, पन्नास खोके माजले बोके. मग का कर, तर मग पुन्हा पवार साहेबाचं घर फोड, पक्ष फोड, घड्याळ चोरून नेली. एवढं मतदान करा तेरा तारखेला, एवढं मतदान करा तुतारी या चिन्हावर का चार तारखेला सकाळी जूनले काउंटिंग सुरू झालं सकाळी सात वाजता का दहा वाजून दहा मिनिटांनी घड्याळ बंद पडलं पाहिजे. आणि ते घड्याळ पवार साहेबापाशी आहे ना वापस आणून दिलं पाहिजे, कारण त्या घड्याळीच्या चाब्या एकाच माणसापाशी आहे. म्हणून आता त्या दिवशी एका भाषणात म्हणे हे दाढीवालं मंगळसूत्र, हा म्हणजे congress सत्तेत आली तर मंगळसूत्र बी नाही गळ्यात ठेवणार म्हणे, त्या बायकोचं पाहिलं पहिले, दुसऱ्याच्या बायकोचं आम्ही आमचं पाहून घेऊ, का करायचं आहे तर आहे का नाही? आणि काय यायले महागाई भेंड समजून ज्यानं बायका टाकल्या लेकरं बी नाही पैदा केले ते आम्हाला महागाई सांगून राहिले. अरे महागाईचे चटके आम्हाला माहित, आम्हाला विचारा सिलेंडर किती रुपयाचं, बायको आली का डेंग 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 लावते सिलेंडर आलं.
म्हणून हे तुम्ही समजून घ्या का युरियाची बॅग दीडशेची साडेतीनशे केली, खताचे भाव वाढले. बरं तुम्ही जे तुरीची तूर नेता मार्केटले, हा जेव्हा शेतकऱ्याची तूर बारा हजारावर गेली होती ना, बारा हजारावर, ह्या चोट्ट्यानं इजिप्तवरून तुरीची दाय बोलावली, एवढी बोलावली अकातल्यासारखी का कास्तकाराची तूर हमी भाव होता पाच हजार सातशे आणि चार हजारांनी इकली आपण, इकली का नाही? आणि ते तुरीची दाय खपली नाही मार्केटले तर तिले एका वर्षात घुबडं लागले, टोचली तिले, भोगदाड पडले. ते भोगदाड पडलेली तुरीची दाय कंट्रोलमध्ये साल्यानं बत्तीस रुपये किलोने इकली. इकली का नाही? इकली का नाही? इकली. हा सोयाबीन गेलं होतं एक वेळा असंच बारा हजारावर, डिसेंबर महिन्यापासून ऑगस्ट महिन्यापर्यंत सोयाबीन वाढून राहिलं. तर यांना जेनेटिकली मॉडिफाईड सोयाबीन जे भारतात लावता येत नाही त्याची ढेप बोलावली त्या अमेरिकन बारा लाख टन, बारा लाख टन एवढं ढेप बोलावली का सोयाबीन चार हजारावर आलं. कोण जबाबदार आहे याले? कोण जबाबदार आहे? पेट्रोलचे भाव माझ्या बापानं वाढवले, डीएपीचे भाव माझ्या बापानं वाढवले का तुमच्या बापानं वाढवले? हा अरे ह्या ह्या इथं आया बहिणी बसून आई यायले तिकीट दिली, अर्धी तिकीट एस टी महामंडळाची, जशा काही भाव भावाच्या घरी रोज चक्रा मारणार आहे. आणि भावजाई उभ्या तरी ठेवते का त्याले? दिवाळीला एक पोतीनं फेकून मारते शंभर रुपयाचं. त्याले गरज कायची आहे? त्याले सिलेंडर द्या ना अर्ध्या किमतीत, रोज गरज आहे. ते नाही दिलं, ते दिलं का नाही? ते नाही दिलं. ते कसं देईन? इतकं बदमाश आहे हे. म्हणजे अक्षरशः या देशाले, ठीक आहे, यायनं पीएम केअर फंड नावाचा फंड उभा केला होता यानं कोरोना. आणि तुम्हाला कोरोनात त्या फोन पे गुगल पे वर मेसेज आहे, पीएम केअरला देशाला मदत करा. तुम्हाला सांगतो, भारतीय संविधानाच्या कलम दोनशे सदुसष्ट नुसार आकस्मिक निधी नावाचा एक फंड आहे. देशावर भूकंप आला, दुष्काळ आला, पूर झाला, ठीक आहे, कोरोनासारखी परिस्थिती आली, युद्ध झालं, तर देशाचे पंतप्रधान आवाहन करते का देशाला तुमची गरज आहे, काही मदत करा. लोक एसबीआयचा अकाउंट नंबर देते भारत सरकार, त्याच्यावर तुम्ही पैसे टाकत असता. इंदिरा गांधी, राजीव गांधी, ठीक आहे, पंडित जवाहरलाल नेहरू यांना मदत मागितली तर त्या आकस्मिक निधीवर मदत मागितली. सरकारचा अकाउंट नंबर दिला, स्वतःचा नाही दिला. आणि त्याचं ऑडिट करते त्या भारत सरकारचा एक मोठा हिशोब पाहणारा अधिकारी असते, त्याला Controller and Auditor General of India म्हणते. तो ऑडिट करते, त्याचा हिशोब किती आले, किती खर्च झाले. ह्या चोट्यानं P M care fund private trust उभा केला आणि पैसे घेतले. एका एका माणसानं पाचशे पाचशे करोड रुपये दिले आहे, टाटानं दिले, चांगल्या मोठ्या लोकांनी शंभर शंभर करोड, आणि तुमच्या आमच्या सारख्यानं फोन पे गुगल पे न शंभर दोनशे असे करोडो रुपये जमा झाले. मग लोकांना माहिती अधिकार टाकला का आम्हाला हिशोब पाहिजे, तो चोट्ट म्हणते हिशोब देता येत नाही. दाढीवालं घ्या ना मग आता. ठीक आहे, असे कितीतरी फंड हा मार आपल्याला सांगते की हिंदू आहे, हिंदू आहे, हिंदू आहे, हिंदू खतरे में. कायचा भेंड खतरे में? साल्या तू हिंदू आहे तर तू माय मेली टकलं केलं का तू ना? हा आम्हाला सांगते. अरे केलं का सांगा, केलं का? हिंदू सांगते ना तो. अरे सांगते बरोबर आहे का नाही? मग त्याच्यानंतर कोण हिंदू रीतिरिवाजानुसार भारतातले शंकराचार्य सांगून राहिले चार पीठाचे का पूजा करायची असेल तर नवरा बायको पाहिजे, घराचं वास्तू करायचं असेल तर नवरा बायको पूजेत बसते, मंदिरात प्राण प्रतिष्ठा करायची आहे तर नवरा बायको बसते. ठीक आहे, भागवत सप्ताह असला गावात तर नवरा बायको बसते, बसते का नाही? ह्या संत्या तिथं एकटाच, कोणीच नाही, कॅमेऱ्याच्या म्हणजे माझ्या आजूबाजूला बी नाही पाहिजे. अरे देशाचं सर्वात मोठं पद आहे राष्ट्रपती, घटनात्मक प्रमुख आहे या देशाचे. हा त्या त्या एस टी आहे, शेड्यूल ट्राईब आहे, म्हणून या देशाच्या नवीन संसदेच्या उद्घाटनाला बोलावलं नाही. ह्या तिथं बी पुढं पुढं एवढा अहंकारी कसं पंतप्रधान असू शकते जी? म्हणून मी तुम्हाला सांगतो का हे एवढाही अहंकार खतम होणार आहे, पुन्हा ह्या फकीर होणार आहे. हे सत्तेत गेल्यावर काय मग फिरसे झोलेले का? बरं एवढा आहे या का मागच्या वेळेचं इलेक्शन जेव्हा झालं होतं आणि दुसऱ्या दिवशी या केदारनाथला गेला होता हेलिकॉप्टरनं, आणि ह्या एका गुफेत गेला आणि ध्यान चष्मा लावून करून राहिला, चष्मा लावून बसला होता ध्यानाला साहेब. तू पाहिलं का चष्मा गिस्मा कॅमेरावाला घेऊन जात असते का जी ध्यान करायला? साला म्हणलं किती नौटंकी बाज आहे या. तर असं आहे म्हणून लय लयच भारी. या आता तुम्हाला सांगतो, हे आता भरती आणली, या भरतीमध्ये हजार रुपये फी आहे. तलाठी, ग्रामसेवक, क्लर्कच्या परीक्षेची फी हजार रुपये. या देशात कलेक्टर शंभर रुपयात बनते आणि ह्या चोट्यानं कलेक्टर हजार रुपयात बनवून चालू आहे. इथून लुबाडणं चालू आहे गोरगरीब पोरायले. अग्निवीर नावाची एक भरती आणली साल्यानं. अरे तुमच्या गोरगरीब शेतकरी कष्टकरी या बंडीवाल्या रिक्षावाल्याचं पोरग रात्रंदिवस लायब्ररीत अभ्यास करे, सकाळी चार वाजता रस्त्यावर धावत राहे, आर्मीत लागलो पाहिजे. आणि त्या आर्मीत पेन्शन भेटे पोराले, कॅन्टीनची सुविधा भेटे. तुमचा पोरगा शहीद झाला तर तिरंगात लिपटून या गावात मानवंदना भेटे. आता तुमच्या पोराले असं काही भेटणार नाही. तुमचा पोरगा शहीद झाला तर तिरंग्यात लिपटून येणार नाही, अपायित झाला तर त्याला काहीच भेटणार नाही. आणि तुमचा पोरगा एकोणीसाव्या वर्षी लागन आणि तेविसाव्या वर्षी रिटायर्ड होईन. लग्नाच्या वयात रिटायर्ड करणारा पहिला पंतप्रधान भेटला भारताला. आणि का म्हणून त्या ठीक आहे तेविसाव्या वर्षी रिटायर्ड होईन आणि लग्नाचं वय राहीन, बाप त्याले म्हणून चाल लग्नासाठी पोरग्या घेऊन जातो पाहिले. आणि पोरीच्या बापाला का सांगन तो बाप, he is my son, he is a retired ex serviceman. पोरीचा बाप उभा ठेवन का त्याच्या ढोंगणार लात मारन ना.
अरे ठेवन का तुम्ही? तुम्ही तरी पोरगी द्यान का तुमची रिटायर्ड झालेल्या पोराले? आणि तेविसाव्या वर्षी बेरोजगार होणार आहे तो, वेपनचं ट्रेनिंग घेतलेला बेरोजगार होणार आहे तो, देशासाठी घातक आहे. हे मोदी अशी व्यवस्था या देशात पैदा करत आहे, हे समजून घ्या. म्हणून माझं सांगणं आहे का आपण हिंदू मुसलमान याच्या भानगडीत नाही पडायचं. ठीक आहे, या देशात सध्या ठीक आहे असे पिक्चर टॅक्स फ्री करत आहे का जे हिंदू मुसलमानात दुही निर्माण करत. हा काश्मीर फाईल, केरला स्टोरी, म्हणजे पोट्याच्या भावना पेटवायचं ते पिक्चर टॅक्स फ्री. या देशात या देशाची एकता अखंडता जपणारे पिक्चर टॅक्स फ्री होत होते. आणि आम्हाला गाणे शिकवले जात होते लहानपणी, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है तू इंसान बनेगा. म्हणून हे लक्षात ठेवा का येणाऱ्या निवडणुकीत त्या दाढीवाल्याला गायब करायचं आहे आपल्याला. ठीक आहे. हा हा फोटो तर राहिला. खूपच फोटोचा शौक आहे त्याला, एवढा जिथं गेला तिथं फोटो. आणि कोणी असलं आजूबाजूला मधात तर त्याला असा करते तो, ठीक आहे, इशारा करते. पण त्याचे तीन फोटो गायब आहे पठ्ठ्याचे. हे तीन फोटो जर मला भेटले, कारण त्याची पहिले तर डिग्री डुप्लिकेट आहे. तो स्वतः भाषणात म्हणते मी काहीच शिकलो नाही, त्याचा तडीपार सोबती पत्रकार परिषद घेते. हे आमच्या पंतप्रधानाची एम ए ची डिग्री. बरं, डिग्री कायच्यात आहे? एंटायर पॉलिटिक्स. एंटायर पॉलिटिक्स नावाचा विषयच नाही आहे भारतात, जो नाही जगात नाही आहे असा. या विषयात ह्या पट्टा यानं डिग्री घेतली, नवीन पैदा केली यानं. बरं, याची डिग्री अठ्याहत्तरची आणि ते डिग्री ज्या फॉन्ट मध्ये लिहिली तो फॉन्ट त्र्याण्णवले पैदा झाला आणि त्याच्यात युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग चुकीचं आहे. अबे कमीत कमी साल्या कॉप्या करतात, दुसऱ्याला दिसू तर नको, म्हणून याचे तीन फोटो गायब आहे. अजी एवढं आता हे चारसो दोन तीन नेत्यानं bjp च्या आणि आर एस एसच्या नेत्यानं वक्तव्य केलं का आम्हाला चारशे सीटा निवडून द्या, या देशाचं संविधान बदला. साल्या बदलावा बरं, नाही तुमच्या ढुंगणाले फटाके लावा तर लोक बदलावा ना म्हणा, हाय अवकात तुमची. आणि अशा लोकांनी आहे ना आरक्षण दिलं ज्यांना मागणी नाही केली, ज्यांना मागणी नाही केली त्याला आरक्षण दिलं मोदीनं दहा टक्के. कोणच मागणी नव्हती केली, केली का मागणी? इथं मराठा लोक आंदोलन करून राहिले होते, पण यायले अजिबात आरक्षण दिलं नाही. आणि दिलं तर ते सुप्रीम कोर्टात टिकत नाही. आरक्षण कसं द्यायचं एक याचा व्हिडिओ घेतला आहे म्या, तो पाहून घे जा का कसं आरक्षण भेटते संविधानाच्या चौकटीत राहून. म्हणून हे असं आरक्षण देते का ते टिकलंच नाही पाहिजे. म्हणजे पुन्हा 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 निवडणूक आली का बरोबर आरक्षण, आणि बस इलेक्शन झाल्यावर सुप्रीम कोर्टात सुनावणी होते आणि खारिज होते.
त्याच्यासाठी वेगळी प्रोव्हिजन आहे. म्हणून हे सगळ्यात बदमाश लोक आहे. याचे तीन फोटो लेखाचे गायब आहे. एक याचा फोटो लग्न केलाचा, लग्न करतानीचा फोटो नाही आहे. एक याचा फोटो डिग्री घेतानाचा नाही आहे. आणि इतकं सुंदर संविधान लिहिलं जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का या देशाच्या संविधानावर विलासराव देशमुख सारखे ग्रामपंचायत सदस्य माणूस मुख्यमंत्री पदापर्यंत गेले आहे. या देशात पेपर विकणारा डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम महामहिम राष्ट्रपती पदापर्यंत गेले आहे. आणि या संविधानावर चाय विकणारा माणूस पंतप्रधान पदावर गेला आहे. फक्त चाय कुठं विकला आणि कोण पेलं हे माहित नाही. आणि म्हणून तिसरा फोटो याचा गायब आहे चाय विकतानाचा. हे तीन फोटो भेटलेत मला पाठव जा, मी त्याच्या शोधात आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत द्यान का निवडून बजरंग दादाला.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.